राजकारण करायचं नाही हे सत्य असलं तरी गुंडांची हिंमत का वाढतेय? गोळी मारणं सहज काम झालंय राज्यात असं दिसतंय. यात गँगवारचा काही संबंध नाही. कायद्याचा काही धाक राहिलेला नाही. या विषयाचं राजकारण करू नये. दुःखातून सगळे सावरले की पोलीस आयुक्तांशी चर्चा करू.
आता राजकारण करू नये हे जरी सत्य असलं तरी गुंडांची हिंमत का वाढते? कारण गुंड राजरोस सत्ताधारी पक्षाचे लोक गोळ्या मारतायत. मागच्या वर्षी पण काही लोकांनी अशा आमदारांनीच गोळीबार केलेला. पण काही होतच नाही, लोकांना वाटतं गोळी मारल्याने काही होतच नाही, गोळी मारणं सहज काम आहे. म्हणून गुंडांची हिंमत वाढते. या महाराष्ट्रामध्ये अशी स्थिती झाली, रोज एक गोळीबाराच्या घटना घडतात. आपण बिहारमध्ये अशा घटना ऐकत होतो, आज या महाराष्ट्रात घडतात या घटना. राजकारण करण्याची गरज नाही. गँगवॉरचा काय संबंध आहे? तो कोण, तो मॉरिस काय तो शिवसैनिक होता का? मी सांगतोय काय, गुन्हेगार कोणी असेल तो, त्याची हिंमत का वाढते की कायद्याचा धाक राहिला नाही ना. कायदे कसे गुंडाळून टाकायचे, आपल्या लोकांना कसं फेवर करायचे, हे सगळे प्रकार वाढले म्हणून राजरोसपणे धंदे होत आहेत. मला असं वाटतं राजकारण करू नये या सगळ्या विषयाचं. गँगवार कसलं गँगवार आहे? कोण हे बोलतं, कोण ते बोलतं. अभिषेक घोसाळकर एक होनहारी तरुण, एक चांगला शिवसैनिक या भागातलं काम करणार आहे. मला वाटतं आता एकदा हे सगळं फ्युनरल वगैरे होऊन गेल्यानंतर या विषयात, बरोबर आत्ताच अजून त्या विषयात जाणं, कारण अजून दुःखातूनच कोणी सावरलं नाही, या विषयात कोण जाईल. म्हणून एकदा फ्युनरल वगैरे झाल्यानंतर या विषयावर व्यवस्थित पोलीस आयुक्तांशी भेट घेऊन व्यवस्थित चर्चा करूया.